राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या कथेच्या भागामध्ये हनुमानजी आणि शनिदेव यांची कथा आज आपण पाहणार असून, शनिदेव म्हणल्याच्या नंतर या पृथ्वी तलावरील प्रत्येक माणूस भीतो. ज्या वेळेला शनीची दशा चालू होते, ती दशा म्हणजे 7.5 वर्ष जन्मलेल्या प्राण्यांचा पाठलाग करत असते. परंतु जे हनुमान भक्त आहेत त्यांना शनी महाराजापासून काही भिण्याची आवश्यकता नाही. ती म्हणजे कसे? महान पराक्रमी श्रीराम भक्त हनुमानजी हे अमर असून ते नेहमी प्रभू रामचंद्राची कथा नेहमी ऐकत असतात. हनुमानजी एक वेळेस संध्या करताना संध्याकाळच्या वेळी त्यांचे आराध्य भगवान श्रीराम यांचे स्मरण करत असताना, यांचे चिंतन करत असताना ग्रहामध्ये पाप ग्रह असणारे मंदगती सूर्यपुत्र शनी महाराज हनुमंतराय यांच्याजवळ जातात. शनिदेवांचा अत्यंत कृष्णवर्ण भीषणाकार आपले डोके झाकून घेतलेले, ज्यांच्यावर दृष्टी टाकणार त्यांना अवश्य नष्ट करणार ते शनी महाराज हनुमंतराय यांच्या पराक्रमापासून काहीसे त्यांना माहिती नसल्यामुळे, माहितीचा आविर्भाव असल्यामुळे, हनुमानजी या पराक्रमाची माहिती नसल्यामुळे आणि ज्या शनिदेवांना रावणाच्या बंदीखान्यातून मुक्त केले होते ते शनिदेव हनुमंतराय हे चिंतन करत असताना त्यांना म्हणतात, हे हनुमंतराय, मी आपणाला सावध करण्यासाठी आलेलो आहे. ही त्रेतायुगाची गोष्ट नाही. त्या युगामध्ये प्रभू रामचंद्र अवतारित होते. आता हे कलियुग म्हणजे माझे कलियुग आहे. या कलियुगाला प्रारंभ झालेला आहे. भगवान श्रीकृष्णांनी ज्यावेळेला द्वापार युगामध्ये आपली लीला संपवून आपल्या धामाला गेलेले आहेत, तेव्हापासून या पृथ्वी तलावर कलियुगाची सुरुवात झालेली असून या कलियुगामध्ये जे दुर्बल शरीर आहेत त्यांचा मी काळ असून आपले शरीर पण दुर्बल झालेले आहे. त्यामुळे आपण माझी जी साडेसाती आहे, माझा जो 7.5 वर्षाचा काळ आहे ते प्रभावी करण्यासाठी मी आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे असे हनुमंतराय यांना सांगितले. परंतु शनिदेवांना या गोष्टीचे थोडेसे सुद्धा ज्ञान नव्हते. जी कोणी व्यक्ती प्रभू रामचंद्राच्या चरणी स्थित असेल, ज्यांच्या हृदयामध्ये भगवान श्रीराम यांचे नाम संकीर्तन असेल, त्या व्यक्तीवर शनिदेव काहीही करू शकणार नाही. जो व्यक्ती रामनामाचा भजन करील, गजर करील, त्या व्यक्तीवर शनिदेव काहीही करू शकणार नाही. अशा प्रकारे हनुमानजींनी शनिदेवांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु शनिदेव ऐकत नाही. हनुमानजी त्यांना सांगतात, शनिदेव, हे शनी महाराज, ज्या ठिकाणी प्रभूचे चिंतन होत नाही, ज्या ठिकाणी रामनामाचे भजन होत नाही, अशा ठिकाणी आपण जाऊन त्या ठिकाणावर आपण आपला प्रभाव चालवावा, आपणाला त्याचा फायदा होईल. परंतु शनिदेवांनी ते न ऐकता हनुमानजीच्या बोलण्याचा त्यांच्यावर काहीही परिणाम झालेला नाही. शनिदेव शनी महाराज हनुमानजींना म्हणतात, हे हनुमानजी, जे सृष्टीकर्ते आहेत त्यांच्या बोलण्यावर मी आधारित असून आपण सुद्धा या पृथ्वी तलावर राहता, आपण माझ्या क्षेत्रामध्ये आहात. पूर्ण 22.5 वर्ष व्यतीत झाल्यानंतर 2.5 वर्षाची साडेसाती प्रत्येक जीवावर, प्रत्येक प्राणीमात्रावर येत असते.
आपल्यावर माझी साडेसाती प्रभावी होत आहे. मी आपल्या शरीरावर प्रवेश करणार असून आपण मला टाळू शकत नाही. त्यावर हनुमानजी म्हणतात, हे शनी महाराज, मी वृद्ध आहे, चांगले होईल आपण मला सोडून दिले तर. परंतु शनी महाराज म्हणतात, हे हनुमानजी, या कलियुगामध्ये या पृथ्वी तलावर कोणतीही दैवता किंवा उपदैवता यांना राहण्याचा अधिकार नाही. येथे फक्त मानव प्राण्यांना आणि इतर जे सूक्ष्मजीव आहेत पशुपक्षी यांना राहण्याचा अधिकार असून त्या सर्वांना माझी जी पीडा आहे, शनीची पीडा, ती भोगावीच लागेल. सर्व ग्रहामध्ये अग्रज यमराजांनी मला हे कार्य दिलेले आहे. मीही मुख्य मारक असून मृत्यूच्या जवळ जे कोणी वृद्ध मानव जातात किंवा प्राणी जातात त्यांना मी कसा सोडू? त्यामुळे मी आपणाला सोडू शकत नाही. त्यावर शनिदेव यांचे बोलणे ऐकून हनुमानजी म्हणतात, हे शनिदेव, आपण माझ्या शरीरावर कोठे बसणार आहात? त्यावर शनिदेव सांगतात, जो कोणी मानव प्राणी मनुष्य प्राणी आहे त्यांच्या डोक्यावर मी 2.5 वर्ष बसतो आणि त्यांची बुद्धी विचलित करतो. त्यानंतर त्याच्या मध्यभागी पोटामध्ये 2.5 वर्ष राहून त्याची प्रकृती शारीरिक संतुलन बिघडून टाकतो आणि अंतिम टप्प्यामध्ये 2.5 वर्ष मी त्याच्या पायामध्ये राहून त्याला इकडे तिकडे भटकत फिरविण्याचे काम करतो. असे शनिदेवांचे बोलणे ऐकल्यानंतर शनिदेव हे हनुमंतराय यांच्या डोक्यावर जाऊन बसले. त्यावेळेला हनुमंतरायांनी आपले स्वतःचे डोके खाजवत आहे म्हणून डोक्यावर पर्वत ठेवला. त्यावेळेला शनिदेव गर्दा करतात, हे हनुमंतराय, आपण काय करत आहात? मी सृष्टीच्या विधानकर्त्यामुळे आपल्या डोक्यावर बसण्यास विवश असून आपण त्या पर्वतास खाली उतरा. त्यावेळेला हनुमंतराय म्हणतात, हे शनी महाराज, हे शनिदेव, माझी डोक्याची खाज मिटवण्यासाठी हाच एक पर्याय असून म्हणून हनुमंतरायांनी दुसरा पर्वत आपल्या डोक्यावर ठेवला. शनिदेव गर्दा करत राहिले, ओरडत राहिले. हनुमंतरायांनी तिसरा पर्वत आपल्या डोक्यावर ठेवला. शनिदेव त्राहिमाम त्राहिमाम असे म्हणत असताना हनुमंतरायांनी चौथा पर्वत आपल्या डोक्यावर ठेवला. शनिदेव पुन्हा नंतर त्राहिमाम त्राहिमाम रामदूत अंजनेयाय नमः असे हनुमंतरायाची प्रार्थना करू लागले. आणि हे प्रभू, हे हनुमानजी, मला या ओझ्यातून कमी करण्यासाठी या पर्वतांना खाली करा. त्यावेळेला हनुमानजी म्हणतात, नाही, आणखी एक पर्वत मी माझ्या डोक्यावर ठेवणार आहे. तेव्हा शनिदेव म्हणतात, मला ह्या चार पर्वतांचा भरपूर आघात झालेला आहे. आणि हनुमानजींनी आपल्या डोक्यावरील पर्वत खाली उतरल्यानंतर शनी महाराज शनिदेव हे बजरंगबली हनुमंतराय यांच्या चरणावर लोळू लागले आणि त्या पर्वतांच्या आघातामुळे दुःखी होऊन हनुमंतरायाचे स्मरण करून म्हणतात, जेथे राम नाम संकीर्तन झाले त्या भक्तांना मी काहीही करणार नाही. आपले जे वचन आहे ते मी सदैव माझ्या लक्षामध्ये ठेवेल. तेव्हापासून हनुमंतरायांनी ठेवलेल्या पर्वताचा आघात सहन करण्यासाठी शनिदेव शनी महाराज जखम झालेली दुखापत दूर करण्यासाठी तेल मागू लागले.
परंतु हनुमंतराय हे त्यांना कसे तेल देणार? तेच शनिदेव आज आपण ते आघात त्यांच्यावर झालेला दूर करण्यासाठी हनुमंतरायांनी त्यांना जे दुःख दिलेले आहे, डोक्यावर पर्वत ठेवला होता तो दूर करण्यासाठी, दुःखाची जखम दूर करण्यासाठी आपण त्यांचा तेल वाहून पूजा करतो. म्हणून आपल्यावर ज्या ज्या वेळेला संकट येईल त्या त्या वेळेला
नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुडावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.